नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आज आपण सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या प्रश्नपत्रिकेचा भाग दोन आपण पाहत आहोत. बघा, प्रत्येकाचे मी भाग एक आणि दोन केलेला आहे. एक आणि दोन दोन्ही भाग बघा. तर बघा, आपण सप्टेंबर दोन हजार एकवीस मधला भाग दोन मधला प्रश्न तिसरा बी, म्हणजे हा तीन मार्कासाठी हा प्रश्न विचारलेला आहे. तीन मार्कासाठीचा हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर बघा, आपल्याला हे क्रॅमर्स रूलने आपल्याला सोडवायचं आहे. आता क्रॅमर्स रूलने सोडवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला जे समीकरण आहे, हे समीकरणाचे आपल्याला A one, B one, C वनच्या किमती आपल्याला अगोदर काढायच्या आहेत. आता हे हे समीकरण नंबर काय झालं? एक आहे. आणि हे समीकरण नंबर काय आहे? दोन आहे. आता बघा, आपल्याला हे समीकरण या स्वरूपामधलं आपल्याला असलं पाहिजे. A one X B one Y बरोबर आहे C one, A two X अधिक बी टू वाय बरोबर काय? C to. आता याच्यानुसार आपल्याला ए वन ची किंमत घ्यायची आहे, बी वन ची किंमत घ्यायची आहे, सी वन ची किंमत घ्यायची आहे. बघा, आता ए वन, आता हे समीकरण या स्वरूपामध्ये आहे. मग आता याच्यावरून ए वन ची किंमत किती आहे? ए वन बरोबर आहे चार. बी वन बरोबर इथं बी वन आहे, इथं किती आहे? सहा आहे. म्हणून बी वन बरोबर किती आहे? सहा. सी वन बरोबर आहे, इथं किती आहे? चोपन्न. इथं आपल्याला सी वन आहे, म्हणजे किती? सी वन बरोबर किती आहे? चोपन्न. ए टू बरोबर आहे किती आहे? तीन. बी टू बरोबर आहे दोन. सी टू बरोबर किती आहे? अठ्ठावीस. तर सुरुवातीला आपण ह्या A one, B one, C वनच्या किमती आपण काढलेली आहे. आता याच्यासाठी आपल्याला काही सूत्र आहेत, ते सूत्र आपल्याला पाठ असले पाहिजेत. तर आता सुरुवातीला आपल्याला डी ची किंमत काढायची आहे. डी बरोबर काय सूत्र आहे? A one A two B one B two. आपल्याला याच्यानुसार आपल्याला टी ची किंमत आपल्याला अगोदर काढायची आहे. मग आता याच्यामध्ये किमती ठेवून द्या. किती आहे? ए वन ची किंमत किती आहे? चार. ए टू ची किंमत किती आहे? तीन. बी वन ची किंमत सहा. बी टू ची किंमत किती आहे? दोन. बरोबर आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं? तिरपा गुणाकार करायचा आहे. चार न दोन ला गुणा, चार गुणिले दोन वजा तीन गुणिले सहा. बघा, चार न दोन ला गुणलं, तीन न सहा ला गुणलं. बघा, यांना याचा गुणाकार करायचा, तिरपा तीन आणि सहाचा गुणाकार करायचा. बरोबर आहे. किती आले? चार दोन्ही आठ, तीन सख अठरा. कोणते अठरा आहेत? वजा अठरा आहेत. बरोबर आहे. आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे की एक अधिक चिन्ह असेल, एक वजा जर चिन्ह असेल, तर दोघां दोन संख्यांची काय करायची आपल्याला? वजा बाकी करायची. याच्यापैकी मोठी जी संख्या असेल त्या संख्येचं आपल्याला चिन्ह द्यायचं आहे. मग अठरा मधून आठ आपण काढून टाकले, किती राहिले? दहा. आणि चिन्ह अठराला चिन्ह कोणतं आहे? वजाचं आहे. म्हणून कोणते झाली? वजा दहा. म्हणून डी ची किंमत किती झाली? वजा दहा किंमत आपल्याला आलेली आहे. आता डीएक्स ची किंमत काढायची आहे. डीएक्स बरोबर आहे, सूत्र नीट लक्षात ठेवायचं, C one C two B one B two.
बरोबर आहे. आता सी वन सी टू ची किंमत ठेवा. सी वन ची किंमत किती आहे? चोपन्न. सी टू ची किंमत किती आहे? अठ्ठावीस. बी वन ची किंमत किती आहे? सहा. बी टू ची किंमत किती आहे? दोन. पुन्हा तिरपा गुणाकार करायचा. तर चोपन्न गुणिले दोन वजा अठ्ठावीस गुणिले सहा बरोबर आहे. चोपन्न आणि दोनचा गुणाकार केला की त्याला बेचोक आठ, एकशे आठ वजा अठ्ठावीस आणि सहाचा गुणाकार करा. अठ्ठावीस पंच एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट. किती येतात? एकशे अडुसष्ट. मग एकशे अडुसष्ट मधून आपण आठ काढून टाकले. एकशे अडुसष्ट मधून किती काढून टाकायचे? आठ आपण काढून टाकले म्हणजे किती राहिले याच्यामध्ये? वजा साठ राहिले. बरोबर किती आली? वजा साठ. डीएक्स ची किंमत किती आली? वजा साठ आलेली आहे. आता डीवाय ची काढायची. डीवाय बरोबर आहे, सूत्र नीट लक्षात ठेवा. आता डीवायचं सूत्र काय? A one A two C one C two बरोबर आहे. आता ए वन ए टू ची किंमत किती आहे? ए वन ची किंमत किती आहे? चार. ए टू ची किंमत किती आहे? तीन. सी वन ची किंमत किती आहे? चोपन्न. सी टू ची किंमत किती आहे? अठ्ठावीस. बरोबर आहे. चार गुणिले अठ्ठावीस वजा तीन गुणिले चोपन्न बरोबर आहे. आता चार आणि अठ्ठावीसचा गुणाकार करा. चार आणि अठ्ठावीसचा गुणाकार केला आपण, चार आठ बत्तीसशे दोन, हातचे किती आले? तीन. चार दोन्ही आठ आणि तीन अकरा, किंवा अठ्ठावीस चौक एकशे बारा असं घेतलं तरी चालते. वजा तीन आणि चोपन्नचा गुणाकार करा. तीन चौक बाराशे दोन, हातचा आला एक, तीन पाचशे पंधरा आणि किती झाली? सोळा. म्हणजे किती झाली? एकशे बासष्ट. आता एकशे बारा मधून काय करायचे आहेत आपले? एकशे बासष्ट मधून एकशे बारा काढून टाकायचे आहेत. मग किती राहतात? दोन मधून दोन गेले शून्य राहिला. सहा मधून एक गेला किती राहिले? पाच. म्हणजे किती राहिले? वजा पन्नास. डीवाय बरोबर किती आले? वजा पन्नास किंमत आलेली आहे. नीट लक्षात यायला बघा. तिरपा गुणाकार, चार आणि अठ्ठावीसचा गुणाकार केला, तीन आणि चोपन्नचा गुणाकार केला. चार आणि अठ्ठावीसचा गुणाकार केला एकशे बारा, तीन आणि चोपन्नचा गुणाकार केला वजा एकशे बासष्ट. एकशे बासष्ट मधून एकशे बारा आपण काढून टाकली म्हणजे किती राहिली? वजा पन्नास राहिली. आता डी ची किंमत आली, डीएक्स ची किंमत आली, डीवाय ची किंमत आली. याच्यानुसार आपल्याला आता काय करायचं आहे? एक्स ची किंमत आपल्याला उकल काढायची आहे. एक्स बरोबर आहे, एक्स बरोबर लिहा डीएक्स दिले डी सूत्र आहे आणि वाय बरोबर काय आहे? डीवाय चे दिले डी.
डी वाय ची दिली डी. आता याच्यामध्ये किमती ठेवून द्या. आता इथे किमती ठेवतो, बरोबर आहे. एक्स बरोबर आहे डी एक्स. आता डी एक्स ची किंमत किती आली? वजा साठ चे दिले किती आहेत? वजा दहा. दहा एक दहा, दहा सक साठ. आणि वाय बरोबर काय आहे? वाय बरोबर आपण इथं आता वाय बरोबर डी वाय ची किंमत किती आहे? वजा पन्नास चे दिले किती आहेत? वजा दहा. दहा एक दहा, दहा पाची पन्नास. भागाकाराचा नियम काय? दोन्ही चिन्ह जर ऋण ऋण असतील तर काय होते? धन किंमत होते. दहा एक दहा, दहा, इथं सुद्धा दोन्ही ऋण ऋण आहेत, म्हणून एक्स बरोबर काय झाले? सहा. इथं दोन्ही ऋण ऋण आहेत, दहा एक दहा, दहा पाची पन्नास. म्हणून याची उकल काय आली मग? उकल लिहायची आपल्याला. उकल एक्स कॉमा वाय बरोबर आहे, एक्स ची किंमत अगोदर लिहायची, वाय ची किंमत नंतर लिहायची आहे. सहा कॉमा पाच. हे असं आपल्याला सोडवता येते. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.